नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझं आवडतं फळ डाळिंब यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. डाळिंब लाल रंगाचे फळ आहे. यात लाल रंगाचे अनेक पाणीदार गोड दाणे असतात. डाळिंब हे एक पित्तशामक फळ आहे. ही वनस्पती साधारण 3 ते 5 मीटर उंच होते. डाळिंब हे फळ आवडीने खातात. डाळिंबात दातासारखे दिसणारे दाणे असतात. या फळापासून आयुर्वेदिक औषधे बनवले जातात. हे फळ आरोग्यास उपयुक्त ठरते. डाळिंब हे एक आयुर्वेदिक औषधी फळ आहे. डाळिंबाचे साल उकळून खाल्ल्याने जुलाब थांबतात. साल नुसती तोंडात ठेवली की खोकला कमी होतो. अतिसूक्ष्म रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवण्याचे काम डाळिंबामध्ये औषधी गुण पार पाडतात. याची त्वचा तजेलदार राहण्यास मदत होते. पचनासाठी डाळिंबाचा रस आतड्यातील जळजळ कमी करून पचन सुधारते. पण जर डायरियाचा त्रास असेल तर त्यांनी डाळिंबाचा रस खाण्याचा सल्ला दिला जातो. सांधेदुखी, वेदना आणि इतर प्रकारच्या संधिवातावर डाळिंबाचा रस फायदेशीर आहे. डाळिंबाचा रस हृदयविकारावर देखील फायदेशीर आहे. डाळिंब हे गोड आणि अतिशय चविष्ट फळ असून अनेक आजारांवर हे गुणकारी आहे. अशक्तपणा दूर करण्यासाठी डॉक्टर डाळिंब खाण्याचा सल्ला देतात. ते व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बीचा उत्तम स्रोत आहे. डाळिंबामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस, सेलेनियम आणि झिंक मोठ्या प्रमाणात असते. डाळिंबामध्ये अनेक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. डाळिंबाच्या रसातील इतर फळांच्या रसापेक्षा अधिक अँटीऑक्सिडंट असतात. त्याचे सेवन केल्याने पेशींचे नुकसान होण्यापासून संरक्षण होऊ शकते, तसेच सूज कमी होते. डाळिंबाचा रस कॅन्सरग्रस्त लोकांसाठी फायदेशीर ठरतो. प्रोस्टेट कॅन्सरच्या पेशींना रोखण्यासाठी डाळिंबाचा रस प्यावा. तसेच त्यामुळे कॅन्सरचा धोकाही कमी होतो. डाळिंबाचा रस प्यायल्याने आतड्याची सूज कमी होते, तसेच पचन सुधारते. मात्र डायरियाच्या रुग्णांना डाळिंबाचा रस न पिण्याचा सल्ला दिला जातो. हृदयविकाराची समस्या असल्यास डाळिंबाचा रस पिणे लाभदायक ठरते. हृदय आणि धमन्या यांचे वेगवेगळ्या आजारांपासून संरक्षण करण्यासाठी डाळिंबाचा रस प्यायचा सल्ला दिला जातो. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.